Suresh Dhas यांचा कार्यकर्ता satish bhosale उर्फ खोक्या याने केलेल्या मारहाणीमध्ये ढाकणे कुटुंबाचं प्रचंड नुकसान झालं होतं. याच पीडित कुटुंबाच्या भेटीसाठी भाजपचे आमदार suresh dhas हे स्वतः पोहोचले होते. यावेळी वैद्यकीय उपचारासाठी लागणारी सर्व मदत करण्याचं आश्वासन सुद्धा suresh dhas यांनी ढाकणे कुटुंबाला दिलं होतं. कालच्या दिवसभरामध्ये सुरेश धसांनी सगळ्यात आधी ढाकणे कुटुंब आणि त्यानंतर satish bhosale उर्फ खोक्याच्या कुटुंबाला सुद्धा भेट दिली. यावेळी दोन्ही कुटुंबांनी आपली व्यथा ही धसांसमोर मांडली. जेव्हा ढाकणे कुटुंबाला suresh dhas भेटले तेव्हा भोसलेच्या विरुद्ध केलेली तक्रार ही रास्त आहे असं म्हणत पोलीस यावरती काम करतायत, केलेली मारहाण ही चुकीच्याच पद्धतीने होती असं धसांनी माध्यमांसमोर सांगितलं. तर दुसरीकडे जेव्हा satish bhosale म्हणजेच खोक्या याच्या कुटुंबाने आपला आक्रोश सुरेश धसांपर्यंत पोहोचवला त्यावेळेस बोलताना धस यांनी भोसलेंच्या घरावरती झालेल्या कारवाईचं सुद्धा खंडन केलं. वनविभागातर्फे satish bhosale उर्फ खोक्याचं घर पाडण्यात आले. ही कारवाई नेमकी कोणाच्या दबावाखाली येऊन केली असा प्रश्न सुद्धा suresh dhas यांनी माध्यमांसमोर मांडला. यावेळी नेमकं काय घडलं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया.
त्यांची मेडिकलच्या बाबतीमध्ये त्यांचे सौभाग्यवती जे आहे त्यांच्या किडन्या फेल आहे. यापूर्वी ते दोन वेळा मला स्वतःला भेटले होते. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं आणि आत्ताही मी आश्वासन दिलं आहे की ते ऑपरेशन आपण चॅरिटीमधनं त्या ठिकाणी करून देऊ, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला, आणि उर्वरित काही लागलं तर त्याचा खर्चसुद्धा माझ्या परीने मी झेलण्याचा प्रयत्न करेल.
मात्र त्यांनी गाऱ्हाणं मांडलं होतं की मारहाण कशा पद्धतीने केली गेली हे अत्यंत चुकीचं.
अतिशय चुकीच्या पद्धतीने, कारण ते जे दोन मुलं आहेत ते लहान लहान, त्यांचे वय अठरा वर्षाच्या आतले आहे. परंतु काय आहे की हे सततच मला असं वाटतं की फिरतीवरती राहणारे आणि अज्ञानी लोक रानटीपणा अंगात असल्यामुळं हे प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे.